शेतकरी बंधूंनो राम राम. आपण एक दोन दिवसापूर्वी पक्क काय आठवण बघा एक व्हिडिओ दिलता की जर समजा तुमच्या वड्याच्या कडीला जर शेत असेल तुमचं, त्या शेतामध्ये समजा जर नदीचं पाणी शिरत असेल आणि तिथं जर तुमचा सौर पंप असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याची काळजी घ्या, म्हणजे जेणेकरून भविष्यात येणारा खर्च काही समजा सौर पंपाच्या बाबतीत काही दुर्घटना घडू नये आणि शेतकऱ्याचं आर्थिक प्रमाणामध्ये काही नुकसान होऊ नये, अशा प्रमाणावर आपण व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की दोन वरच्या जे पिना आहेत का पाट्याच्या, त्या पिना काढून ठेवा आणि जी विहिरीमधून जी आपली मोटरला जाणारी जी तीन वायरची पिन येते का ती पिन काढून ठेवा आणि जे ताटर आहे का ताटर पूर्णपणे खोडून तुम्ही सुरक्षित जा ठिकाणी तुमच्या घरी किंवा तुमच्या आखाड्यावर किंवा कुठं घेऊन जा, असं आपण तुम्हाला सांगितलं होतं. कारण कशामुळं हे पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आणि हे जे हवामान आहे का चलेन तर हे तसंच दिसायलं आणि अगदी तुम्हाला सांगतो म्हणल्याप्रमाणे तसंच काम सुरू आहे. आता ते तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यानं लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या बघा बघू शकतात ज्या सोलरची मी तुम्हाला माहिती देत होतो आणि जे सांगत होतो का पूर्णपणे हे पाण्यात डुबून गेलेलं आहे. आणि त्या बघा ह्या कोपऱ्यामध्ये थोडं दिसतंय, त्याला अशा पत्राचं कुंपण आहे, काहीतरी राहिले का तिथं? काहीच राहिलं नाही. आणि जर एखाद्या समजा नवीन माणसाने जर बघितलं, आता तुमच्या सर्व गोष्ट लक्षात आली असेल की हे वावर आहे का शेत आहे सांगा, तर शंभर टक्के ते सांगणार हे वावर नाही म्हणून. हे अगदी ह्याला नदीचं नदीचं वड्याचं स्वरूप आलेलं आहे. समोरून तिकून जे पाणी येतं आहे का त्या कोपऱ्यातून तिकून ह्याची चाल आहे बघा पाणी येण्याची. आता बघू शकतात तुम्ही तेवढ्या ह्याच्यात पाणी बसायना म्हणून इकडं आपल्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि पाणी शिरण्याच्या पाठीमागचं कारण सांगतो, हे शेत बी काय एवढं म्हणजे एवढं बी खड्ड्यात नाही, पूर्णपणे ह्याच्या ह्याच्यामध्ये टेकाडावर आहे. आणि पलकडीची बाजू आहे का, पलकडी बाजू पुरी लावण्याची, अख्खं वावर आहे का ते लिंबाचं झाड आहे का तिथं सोयाबीन तुरीचे पाटे आणि सोयाबीन आहे बघा शेतकरी बांधवाची पूर्णपणे पवायला लागले बघा. ते जुने लोक म्हणायचे शेतकरी बंधूंनो, वायू अग्नी आणि जल ह्यांचा जर निटोबा आला का कोणीच काही करू शकत नाही. अगदी तसंच झालं बरं का. बघू शकता तिथं ऊस लावलेला आहे आपण दोनशे पासष्ट जातीचा, आपण बियाणे मळा करण्यासाठी पूर्ण ह्याच्यामध्ये गेलेला आहे, पाण्यामध्ये गेलेला आहे. आता हे कमी जास्त पा पाणी जर म्हणलं का तुम्हाला मी अंदाज सांगतो, हे पाणी पवनी पाणी. आता ही ईर बघा आपली ईर, मी अधूनमधून सांगत असतो पाणी यायला म्हणून आपण काय केलेलं आहे दोन कडे टाकलेले तर तर एक ईदभरच उघडी बघा, जास्त तर काही नाही, ईदभरच आहे. आता वरचा काही मेळ लागाय ना बघा, इथून काही पाणी वरून गेलं आहे का नाही, इथून बघण्या बघून समजा असं वाटतंय की पाणी त्याच्यामध्ये गेलं नसेल. आता ही एक सौर पंप आहे तुम्हाला सांगतो, ही एक सौर पंप, ह्या सौर पंपाचं थोडं उंचीवर आहे, ह्याच्या खाली पाणी आलं नव्हतं म्हणून त्या कारणानं आपण ह्याला काहीच केलेलं नाही. पण आता जी तिथे कंडिशन जी दिसते का ते झाकून ठेवलेलं आहे टाटर चवळ्यामध्ये, तर त्याच्या काहीतरी पिना म्हणा काहीतरी म्हणा त्याला पाणी लागलेलं आहे. आता दिवसभर हे पाणी उतरायला वेळ लागणार आहे, उतरायच्यानंतर बारा भानगडी सोडून संध्याकाळच्या टायमाला का व्हायना येऊन ते टाटर खोलून या वरच्या आडव्या पट्ट्यात का त्या आडव्या पट्ट्याला हे बांधावं लागते, जेणेकरून तेवढं काही पाणी यायचं नाही आणि नुकसान काही व्हायचं नाही. आणि जर सगळंच खोलून नेलं तर आपल्या आकाड्यावर जनावराला ढोराला अगर माणसाला प्यायला तिथं राहणारे आई वडील राहते तर त्यांना पाण्याचा प्रश्न येईल. त्या अनुषंगाने आपण काय केलं माहिती का, ते खोललं नव्हतं. आता पूर्णपणे पाणी तुम्ही बघू शकता. तर पाण्याचा वेग अतिशय भयानक आहे बरं का. ह्याच्या अगोदर म्हणजे यंदाची गोष्ट दोन हजार पंचवीसमध्ये जेवढं का पाणी आलं का त्याच्यापेक्षा हे जास्त पाणी आले आणि आम्हाला वाटत नव्हतं तेवढं पाणी येईन म्हणून. आता हे जे आपण चाललेलो का हे वळण आहे बघा टाकलेलं, पूर्ण वळण पाण्यात आहे. आणि पाऊस आता बी सटकारी सुटकारी सुरूच आहेत बरं का. आता एक थोडं उघड आहे बघा, मी आलो इकडं, मी पूर्णपणे भिजलेलो आहे. तर ते आपण त्याचा व्हिडिओ बनवला आहे बघा. हा बघा आता इथून तुम्हाला सांगतो वळण आणि हे एकच झाले बघा, वळण आणि पाणी. आता ह्या ज्या बु बुडक्यात का आपल्या गवताच्या त्या निटुब्यानं आपल्याला चालावं लागायले, कारण आपल्या इथली माहिती ना वळणाची. हे पाणी झालं बरं का शेतकरी बंधूंनो, हे अपेक्षेच्या बाहेर पाणी झालं. आणि इत इथला नजारा बघा तुम्ही, पाणी पाण्याचा वेग कसा आहे भयानक. बघा हे इथून थोडं दिसतंय. अजिबात तुमची रिक्षा घेऊ नका बरं का, काही असू द्या तुमच्या उलीतील नुकसान जरी व्हायचं असलं का झालेलं पुरतंय, पण आलकड जाणं पलकड जाणं घेऊ नका. जनावरं ढोरं जर तुमच्या वड्याच्या कडीला पाणी यायच्या जागेवर जर असले, अगर तुमच्याकडे जरी नसलं तर आमची बारी झाल्याच नंतर तुमच्याकडे सध्या असं होऊ शकतंय बरं का. त्यांची काळजी घ्या. एकदा हे चार दोन दिवस जाऊन निघून जाऊच तर. हे बघा हे बघा हे पाणी पलकड बी आपली थोडी जमीन आहे पूर्ण पाण्यात आहे बघा. आणि त्याच कारणाने जुने माणसं वाहत नव्हते, बाकी काही नव्हतं. आता इथं मी तुम्हाला दाखवला होता हे ड्रिंक, हे ड्रिंक बघू शकतात. हे ड्रिंक आहे, ड्रिंक आहे, ड्रिंकच्या पलकड ते लिंबाची ताटी का त्या ताटीपाशी एक वळण आहे, काही नाही सर सप सपाट आहे. ड्रिंक म्हणून नाही आणि काहीच म्हणून नाही. हे इकडं असंच गवत लावून आपलं हे बांध आहे, हे मी जे चालायलो का त्याच्यातून बांध आहे. हे तिसऱ्या जातीचा ऊस आहे बघा, तिसऱ्या वर्षीचा खोडवा आठ हजार पाच पूर्ण. मात्र भयानक परिस्थिती बरं का. आता ह्या बघा हे वळणून पाणी, आणि ह्याच कारणानं बघा हे वळणं दबत येत. आणि दर वर्षा तुम्हाला सांगतो मी, दर वर्षा म्हणण्यापेक्षा तीन चार वर्षाला का होईना वळणं हे टाकावं लागतं. आता इतकं वळण उघडं आहे बघा हे.
आल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, हे व्हिडिओ बनवण्याचा मोह काय मला आवरला नाही. हे बघा इथं बी ढासळले. हे बघा ही नळी आपली वरची पाण्याची यायची, ते बघा ती नळी म्हणजे फुल भरून नाही, पण या पाण्यामुळं काय व्हायले बघा, तुंबलंय हे पूर्ण ढेपसा पडलाय. तुम्हाला सांगतो ढेपसा पडू नये म्हणून त्याच्या गवत लावलंय, केकत लावली, असे असंख्य पण समजा आपण प्रयत्न चालूच असतात. गवत ठेवलंय, गवत मोडलं नाही काय नाही. आखर शेवट जे व्हायचं ते झालं. शेतकरी जन्म आहे तुम्हाला सांगतो, हे संघर्ष चालूच राहणार आहे. किती काय केलं ना तरी हे मिटणार नाही. नाही बघा हे पूर्ण ढेपसाच पडला आहे, तरी या गवताने ह्याने आळून आणि इकून बघा ना तुम्ही, इकून पाणीच नाही. हे एवढं कुठं पाणी. कालच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं तसं हे पाण्याचं सुरू आहे. पाणी बघा, पाणी किती नितळ आहे, पाण्याची क्वालिटी. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल राम राम, धन्यवाद.